साथ तुमची, प्रगती आमची. गेल्या अकरा वर्षांच्या वृत्तवाहिनीचा वाढता आलेख ही पावती त्याची. तुमच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही असतो कायमच दक्ष. प्रत्येक घडामोडींवरती असतं आमचं लक्ष. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक स्नेह उद्योग समूह, संगमनेर. श्री चंद्रकांत शंकरराव नवले, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौऱ्याऐंशी शून्य नऊ सत्तावीस सत्तावीस. श्री राकेश चंद्रकांत नवले, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याऐंशी तीस शून्य शून्य आणि श्री विकास चंद्रकांत नवले, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शून्य शून्य दहा शून्य पाच. स्नेह उद्योग समूह, स्नेह stone crusher, Sneh plastic industries, Sneh petroleum तसेच स्नेह मेकअप स्टुडिओ. स्नेह उद्योग समूह, संगमनेर.